मित्रांनो, आज तारीख आहे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या शहरातील अठरा कॅरेट असेल, बावीस कॅरेट असेल, तसेच चोवीस कॅरेट असेल, या विविध कॅरेटचा सोन्याचा भाव हा नेमका किती आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच रोजच्या रोज सोन्याचे दर जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नाशिक शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार झिरो पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार एकशे सत्तर रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे तीस रुपये आहे. सुरतमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार साठ रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार एकशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये आहे. दिल्ली शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार एकशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार आठशे पन्नास रुपये आहे. चेन्नईमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे रुपये आहे. चंदीगडमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार एकशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार आठशे पन्नास रुपये आहे. बंगळुरूमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे रुपये आहे. हैदराबादमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे रुपये आहे. जयपूरमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार एकशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार आठशे पन्नास रुपये आहे. केरळमध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे रुपये आहे. कोलकातामध्ये अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे रुपये आहे.
लखनौ शहरात अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार एकशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार आठशे पन्नास रुपये आहे. मुंबईत अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणसाठ हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे रुपये आहे. तसेच आज चांदीचा विचार करतात भारतात आज चांदीची किंमत एक्क्याण्णव पॉईंट चाळीस रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच एक्क्याण्णव हजार चारशे रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे.